नमस्कार मित्रांनो, मयूर भाऊच्या एका दिवसात पंचावन्न शेळ्या विकल्या बघा ते.
द्या शेट अठरा जाऊ द्या, द्या अठरा जास्त शेळ्या आहे. कुठलं गाव? सातारा प्रॉपर का? बरं, कशा घेतल्या आता? किती शेळ्या घेतल्या?
या पुढे पुढे या ना.
अकरा शेळ्या. मित्रांनो अकरा शेळ्या होत्या म्हणून अठरा हजाराने हा सौदा झालेला आहे. बाकी त्यांनी पाच पाच काढल्या म्हणून साडे एकोणीस प्रमाणे क्वालिटी बघून असणार आहे. आता बघा टोटल किती लोक आले तुम्ही? चार माणसांची का? चालेल. तर मित्रांनो एक दोन तीन तीन सौदा झाले. आता इकडे चौथा सौदा आहे. परत तिकडे अजून एक दावण बांधलेली आहे.
किती या
चौथी आणि तिकडे पाचवी, म्हणजे आहेत अजून पाच सात जण.
पब्लिक किती ते झाकून विकून नाही व्हायला पाहिजे. बोला तुम्ही डायरेक्ट सांगून द्या, असं नाही असं मला उडाव वाढावं नाही, दोन शब्द देवर चालतो आपल्याला.
कसे? एकोणीस मागताय.
बरं बावीस हजार नाही घ्या.
हो शेठ जवळ या. हो एवढा ठेपा दिला त्यांनी आता.
अरे भाऊ व्यवहार जास्ती करू नको.
हो
वरचे पाच पाचशे देऊन दिले, साडे एकोणीस देऊन दिल्या.
अ, डोकं करा पहिले का
फक्त नाही आले ते, फक्त नावावर आले ते लोक, पैसे दुनियाचे कमवू आपण.
दोन मिनिटं ऐकून घ्या. बोकडे माझ्या पैसे सत्तावीस हजारला मागून राहिले, पाच तोंडाला पाणी नाही आलं.
नावावर यायला ते गिऱ्हाईकला नाराज नाही करायचं.
आता का नाही आमची पहिली वेळ आहे.
आ, बोकडे माझ्या पैसे सत्तावीस ला मागून राहिले, पण आमच्या तोंडाला पाणी नाही आलं.
काय बोला तुम्ही,
आडेवडे घेतले नाही आम्ही, योग्य सांगितलं.
बरं साडे एकवीस नाही घ्या.
काय एक रुपया बी देणार नाही
मित्रांनो लाईव्ह सौदा दाखवण्यामागचं कारण म्हणजे व्यवहारामधली पारदर्शकता तुमच्या लक्षात येत असेल. बघा व्यवहार चालू आहे.
दिल्या त्या साडे एकोणीस दिल्या.
नाही रे,
एक शब्द बोल नको.
करूच नका. नाही आमचं भाडं सुटलं गरीब.
हा ये किती या पाच या इकडे या.
बाबांना विचारून घ्या पहिले, बाबांना विचारून घ्या. बाबा काय म्हणा?
साडे एकोणीस.
साडे एकोणीस ने मारा शेठ मन मोकळी ताप द्या.
काय ते आपल्या नावावर येतं नाही गिऱ्हाईक नाराज नाही करायचं.
मित्रांनो असा लाईव्ह व्यवहार होत असतो. विजू भाऊ वेळे, मयूर भाऊ यांचं मार्केटमध्ये नाव आहे म्हणून त्यांच्याकडे ग्राहक एकवटला जातो.
द्या हो शेठ द्या, द्या मन मोकळ्यापणाने.
बघा पूर्ण डिटेल्स अजून.
तिला म्हणजे करू द्या, हे करू द्या डायरेक्ट.
झालं का यांचं? मारा ताप मारा, विचार न करा तुम्ही.
मित्रांनो एका दिवसामध्ये पंचावन्न शेळ्या विकल्या. कोल्हापूर, सोलापूर, रांजणगाव, निजामपूर, चांदवड साईडचा आणि श्रीरामपूरचे ग्राहक आले होते.
मित्रांनो एक झाला तिकडचा,
बघा मित्रांनो.
हा जे जे असून दे.
घेऊन टाका साडे सव्वीस ला.
काय आलं दामा
साडे सव्वीस ला घेऊन टाका.
मित्रांनो याच्यावरून तुमच्या लक्षात येत आहे महाराष्ट्र राज्यामध्ये काठेवाडी शेळ्यांची डिमांड कशी वाढत आहे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो.
नेऊन लोक म्हणतात सक्सेस होत नाही, आम्ही आता खेळ लावणार आहे.
नाही नाही तुम्ही नाही नाही सक्सेस नाही परत यायला पाहिजे.
काही हो सक्सेस होऊ नाही तर काही हो.
नाही करत दिल्या पाहिजे कोणी आपल्याला.
नाही नाही, मला वीस बकऱ्या घ्यायच्या आहे बस, जास्ती घ्यायच्या नाही.
हो
परत पुढची गाडी आहे ना, मी आणखीन पाचच घेऊन नाही घेणार.
बर चालेल चालेल.
बस.
पंचवीस ला घ्या.
डायरेक्ट वन टू. तुम्ही असं ठेपा नको, नजीक ठेपा द्यायचा, खेळाडूचं काम नको करू.
साडे तेवीस ला घ्या.
आता हिला बच्चे नाही, हिला बच्चे नाही.
जाऊ द्या. नाही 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 कसं काय होणार?
शेळ्या कोणत्या
यांच्या खाली बच्चे हो, यांच्या
बाजार नाही ना, हे बाजारचा विषय नाही इथं.
नाही नाही, बाजार तुम्हाला नाही तुम्हाला.
हे कास पाहायचा ना का दादा?
नरम एकदम, तुम्हाला विषय नाही.
शेळ्या तुम्ही एक तर दूध काढा.
हे बघ होते.
हे बघा ही पण.
तुम्हाला या दोघांचा मी व्हिडिओ दाखवून स्पेशल दोघांचा व्हिडिओ दाखवून काय स्पेशल दोघं
मित्रांनो, एवढ्या लांबून ग्राहक येत असतं, त्यामुळे विजूभाऊ, मयूरभाऊ हे कधीच ग्राहकाला नाराज करत नाही. व्यवहाराची जुळवाजुळव करून त्याच्या ऐपतीच्या हिशोबाने त्याला देऊन टाकत असता आणि तेही क्वालिटी देखील.
हे बघा मित्रांनो, तुंबवला तर विषय नाही, एकदम नरम. हे बघा, एकदम नरम आहे. तुंबवली म्हणजे इथे ना असं तुमच्या गाड्या दिसतात.
बघा मित्रांनो, गरिबाच्या दुधाच्या म्हशी एक नंबर टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या मित्रांनो. तीन लिटर दूध तर आरामात देता आणि पिल्लांना पाजून एक ते दीड लिटर मित्रांनो.
हो, मग ताज्या झाल्या ना, अजून दूध सोडतील ते अजून.
अहो, भरतील ते अजून.
हा
चला बोला अजून साडे तेवीस घेऊन टाका.
बरोबर आहे ना, बस सचिन भाऊ तेच बरोबरीनच करा, बरोबरीनच करा, बरोबर नाही होतील ते बच्चे आहेत ना खाली.
बच्चे.
आता आता
बरं, आता आता अठराने पूर्ण करा फायनल.
नाही, वीस ने बी येणार नाही.
नाही नाही, आता अठराने करा फायनल, जाऊ द्या. आता बोलायचंच नाही काही.
नाही, वीस ने बी नाही होणार.
अठराने फायनल करा बस.
अहो नाही, माझ्या जागेवर पाच हजार
अठरा तवाच बोलले तुम्ही. साडे तेवीस सांगितलं, तेवीस हजार घ्यायचे मला, त्याच्यात एक रुपया कमी होणार.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला मात्र विसरू नका, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या अशा टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांच्या गाडीचे अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील मित्रांनो. आणि व्हिडिओ शेअर देखील करा.
फक्त माल मोल होईल, मालचाच मोल होईल ना.
चला ना, अठराने करून टाका.
नाही, अठरा म्हणजे
अहो अठरा एकोणीस बकरा दिल का दूध झालेलं आहे त्या.
नाही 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 नाही.
जाऊ द्या आता, एकोणावीस धरा सर. बोलले तुम्ही एकोणावीस पहिले बोलले.
तेवीस हजार रुपये असलं तर हा बोला नाही.
चला, एकूण नाही नाही बस, एकोणावीस व्यवहार नका मोडू आता.
अरे भाऊ
आता आहे ना, एक रुपया जरा नाही मी एकोणावीस म्हणजे एकोणावीस, एकोणावीस म्हणजे एकोणावीस बस.
चांगला काही पुन्हा अंगीला पाहिजे असं सांगितलं.
नाही नाही,
या पुढे या ना हो.
मध्ये घ्यायला नाही बोल, मध्ये घ्यायला नाही.
बांधेल ना, टेन्शन नाही या ना पुढे.
धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एकदा नवीन व्हिडिओमध्ये.